नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परीस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण 16व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत, नाम आणि परमार्थ. मनुष्य जशी जशी उपासना करत जातो तसतसा तो त्याच्याही नकळत पारमार्थिक बनत जातो. म्हणजे तो प्रापंचिक असतोच, पण परमेश्वरीय शक्तीविषयीची स्वाभाविक ओढ आणि आवड अंतरंगात उत्पन्न झाल्यामुळे त्याचा ओढा परमेश्वराची उपासना करण्याकडे वाढू लागतो. प्रपंचाचा तो त्याग करतो असं नाही, पण ज्या ज्या गोष्टीतून त्याला परमेश्वर विषयाची आवड जोपासता येईल त्या त्या गोष्टी करण्याकडे तो हळूहळू प्रवृत्त होत जातो. अशा वेळी परमेश्वरीय शक्तीच्या किंवा सद्गुरूंच्या इच्छेतून निर्माण झालेल्या अंतःप्रेरणेने एखाद्या मंदिरात किंवा आपल्या सद्गुरूंच्या मठात नित्यनेमाने जाणं, घरी उपासना करणं, एखाद्या शक्तीचं संक्रमण असलेल्या आध्यात्मिक ठिकाणी साधनेसाठी जाणं, तीर्थक्षेत्री जाणं, संतांच्या ग्रंथांची पारायणं करणं, त्यांच्या ग्रंथाचा उपासनेच्या हेतूने अभ्यास करणं, भजन कीर्तन ऐकणं, सप्ताहास जाणं इत्यादी गोष्टी करण्याकडे पारमार्थिक मनुष्याचा स्वाभाविकच कल वाढू लागतो. या सर्व गोष्टी अनुभवताना त्याला एक वेगळाच मानसिक आनंद आणि आत्मिक समाधान मिळत असतं. पारमार्थिक शक्तीची अनुभूती त्याला येऊ लागते आणि त्याची श्रद्धा अधिकच दृढ आणि बळकट होत जाते. पारमार्थिक मनुष्य एकीकडे प्रपंचसुद्धा करीत असल्याकारणाने त्याच्या प्रापंचिक वृत्तीसुद्धा एकीकडे उसळी मारत असतात. कधी कोणाविषयी राग उत्पन्न होतो, कधी कोणाचा द्वेष वाटतो, कधी कोणाविषयी अत्यंतिक चीड निर्माण होते, कधी एखाद्याची निंदा अगदी नकळतपणे केली जाते, तर कधी मनात एखाद्या गोष्टीविषयीची वासना इतकी प्रबळ होते की त्याच्याशिवाय दुसरं काही सुचतच नाही. एखाद्या वेळी मनासारखी एखादी गोष्ट घडत नसल्यामुळे अस्वस्थता आलेली असते, तर कधी अडचणीत सापडल्यामुळे मनाची अवस्था विस्कळीत झालेली असते. कधी अहंभाव क्षणाक्षणाला जागृत होताना जाणवतो, तर कधी निराशेच्या गर्तेत सापडल्यामुळे मनाची आनंदी अवस्था नष्ट झाल्याचा अनुभव आपल्याला येतो. सद्गुरूंनी सांगितलेल्या नामस्मरणाच्या मार्गाने जात असताना सुद्धा मनाची अवस्था कोणत्याही कारणाने जर प्रतिकूल बनलेली असेल तर एरवी सुस्थितीत चालणारं नामस्मरण अशा वेळी विस्कळीत झालेलं अनुभवायला येतं. अशा वेळेला पारमार्थिक मनुष्याचं मन साधना किंवा उपासना विस्कळीत झाल्या कारणाने अस्वस्थ बनतं. अशा वेळेला श्री महाराजांनी उपदेश केल्याप्रमाणे नामस्मरणाच्या योगाने भगवंताचं अनुसंधान जाणीवपूर्वक राखण्याचा प्रयत्न करावा. श्री महाराज म्हणतात की आतमध्ये भगवंताचं अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल.
नामस्मरणाच्या योगाने अंतःकरणाची शुद्धता साधली जाते. विकारांचं प्राबल्य हळूहळू कमी होत जातं. मनातला द्वेष, राग, चीड, संताप, असूया, मत्सर, आढ्यता, अहंभाव इत्यादी भावना कमी कमी होत जातात. कोणाची निंदा करू नये असं वाटू लागतं. आपल्यासमोर कोणाची निंदा होत असेल तर ती ऐकू नये असं वाटतं. अशा पद्धतीने अंतःकरण शुद्ध झालं की परमार्थ सोपा बनतो, हे श्री महाराजांचं सांगणं आहे. श्री महाराज सांगतात की सगुण भक्ती करावी, भक्तीने नाम घ्यावं, नामात भगवंत आहे असं जाणावं आणि अभिमानरहित होऊन भगवंताला शरण जावं, हाच परमार्थाचा सुलभ मार्ग आहे. प्रस्तुत प्रकरणात परमार्थ म्हणजे काय? भगवंताच्या अखंड स्मरणात भगवंताला शरण जाऊन परमार्थ कसा साधावा, नामावर बळकट श्रद्धा ठेवून परमार्थ कसा करावा आणि शुद्ध अंतःकरणाने अभिमानरहित होऊन भगवंताच्या स्मरणात कर्तव्य करीत गेल्यामुळे परमार्थ कसा साधला जातो इत्यादी बाबींचा परामर्श घेतलेला आहे. 1. परमार्थ म्हणजे काय? श्री महाराज म्हणतात, आहे त्यात समाधान मानणं, कोणाचाही द्वेष मत्सर न करणं, सर्व भगवतरूप मानणं, निराभिमानी राहणं, सदोदित नामस्मरण करणं, संत सज्जन सद्गुरू यांच्याविषयी पूज्य भाव ठेवणं, या गोष्टी आचरणात आणणं म्हणजे परमार्थ. यात कोणती गोष्ट अवघड किंवा खर्चाची आहे? आम्ही निश्चयाने ती करीत नाही म्हणून समाधान येत नाही. या गोष्टीप्रमाणे आचरण ठेवलं तर समाधान येईलच. संसारात सुख नाही असं आपल्याला दिसत असताना ज्या योगाने सुख मिळेल त्याच्या खटपटीला लागलं पाहिजे. त्याकरता होईल तितकं नामात राहण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे तुम्हाला खरं समाधान मिळेल. ज्याप्रमाणे नोकरीमध्ये वरिष्ठांच्या मर्जीप्रमाणे वागावं लागतं, म्हणजे आपलेपण बाजूला ठेवायला लागतं, तसं परमार्थात नोकरीतील वरिष्ठाच्या ठिकाणी भगवंताला ठेवावं. भगवंतापुढे आपलेपण बाजूला ठेवावं. भगवंत अत्यंत निस्वार्थी असल्यामुळे तो नेहमी आपल्या हिताचंच घडवून आणतो. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सर्वाभूती भगवतभाव ठेवणं, निराभिमानी राहणं, आहे त्यात समाधान ठेवणं, कोणाचाही द्वेष मत्सर न करणं, संत सज्जन सद्गुरू यांविषयी मनात पूज्य भाव ठेवणं आणि सदोदित नामस्मरण करून भगवंताच्या अखंड अनुसंधानात राहणं म्हणजे परमार्थ होय. आपल्या स्वतःमध्ये जी चैतन्यशक्ती वास करत असते तीच प्रत्येकाच्या अंतरात वास करते आहे, ही जाणीव ठेवली तर सर्वाभूती भगवतभाव ठेवता येईल. परंतु आपल्याला बऱ्याचदा असा अनुभव येतो की आपल्यामधील चैतन्य शक्तीभोवती अनेक आवरणं तयार झालेली असतात.
मग ते आवरण कधी अत्यंतिक अभिमानाचं असतं, तर कधी ते दुसऱ्या विषयीच्या रागाचं, द्वेषाचं किंवा असूयेचं असतं, कधी एखाद्या विषयाच्या मत्सराचं असतं, तर कधी ते आढ्यतेचं असतं. अशी अनेक आवरणं चैतन्य शक्तीभोवती निर्माण झाल्यामुळे त्या शक्तीचं तिच्या संपूर्ण ऊर्जाभावाने मनाच्या अंतरंगात प्रकटीकरण होत नाही. त्यामुळे सर्वाभूती भगवतभाव ठेवणं आपल्याला जड जातं. अशावेळी सर्वांशी समान पातळीवर सलोख्याचे संबंध न राहता एखाद्याशी चांगलं पटतं तर एखाद्या व्यक्तीशी अजिबात पटत नाही असा अनुभव येतो. अशावेळी श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे भगवंत माझ्यात आहे ही जाणीव उत्पन्न करून घ्यावी. माझ्यामध्ये भगवंत आहे हे मी ओळखलं म्हणजे इतरांच्या ठिकाणी त्याला पाहता येईल असं श्री महाराजांचं सांगणं आहे. पारमार्थिक मनुष्याला सर्वांशी चांगले सलोख्याचे संबंध राखायची इच्छा असते. त्याप्रमाणे अशी व्यक्ती सर्वांशी कोणताही विसंवाद न करता वागण्या बोलण्याचा प्रयत्न करते. परंतु काही वेळा समोरची व्यक्ती मात्र अत्यंत अभिमान बाळगून हेके खोरपडे, आढ्यतेने आणि दुसऱ्याला कमी लेखण्याच्या प्रवृत्तीतून वागते. अशावेळी पारमार्थिक मनुष्याला त्या संदर्भात कोणतीही नकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त करावीशी वाटत नाही, पण अंतर्गत पातळीवर मात्र त्याला अत्यंत त्रास होतो, क्लेश होतात. अशावेळी पारमार्थिक मनुष्याने मनाची कोणतीही स्थिरता न घालवता मनातल्या मनात नामस्मरण सुरू करून शांत राहावं. आपले सद्गुरू अशा प्रसंगात आपली अत्यंत काळजी घेत असतात, त्यांच्यावर विश्वास ठेवून राहावं. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जरी एखाद्या व्यक्तीने आपल्याला त्रास दिला तरी तो त्रास आपण का घ्यावा? ज्या गोष्टीमुळे त्रास होतो ती गोष्ट मनाच्या पातळीवर उतरू देऊ नये. अशावेळी जबरीने अनुसंधान ठेवावं. परमार्थाच्या वाटेवर चालताना श्री महाराजांनी निराभिमानी राहायला सांगितलं आहे. आपण आपलं स्वतःचं निरीक्षण केलं तर आपल्याला असं आढळतं की जरा आपल्या मनाविरुद्ध झालं, कोणी आपल्याला काही बोललं, आपल्याला अपेक्षित नसलेल्या पद्धतीने कोणी आपल्याशी वागलं किंवा आपल्या मनाप्रमाणे समोरची व्यक्ती वागली नाही की लगेचच आपला अहंभाव डोकं वर काढतो. देहबुद्धीमुळे अहंभाव निर्माण होतो. अशा वेळी पारमार्थिक व्यक्तीने जिथे जिथे अभिमान उत्पन्न होईल तिथे तिथे सावध होऊन श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा जेव्हा अभिमान जागृत होईल तेव्हा तेव्हा मनातून तो काढून टाकण्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थना करावी. एखादी गोष्ट मनाप्रमाणे झाली नाही, कोणी आपल्या मनाला क्लेश होतील असं काही बोललं किंवा कोणी आपल्या मनासारखं वागलं नाही तर अभिमानी वृत्ती मनातून काढून टाकण्यासाठीच परमेश्वराने आणि आपल्या सद्गुरूंनी आपल्यासमोर ही परिस्थिती उत्पन्न केली आहे याची मनात जाणीव ठेवून काळजीने वागावं.
पारमार्थिक व्यक्तीचा अभिमान घालवण्यासाठी अनेकदा अभिमान उत्पन्न होईल आणि नंतर काही कारणाने तो नष्ट होईल असे प्रसंग वारंवार उत्पन्न होतात. ही आपल्या सद्गुरूंची लीला आहे असं समजून एखाद्या प्रसंगात आपला अभिमान ठेचला गेला की सद्गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवून पारमार्थिक व्यक्तीने त्याचा आनंद बाळगावा, म्हणजे ह्या वृत्तीतून बाहेर पडता येतं. आहे त्यात समाधान मानणं हा एक परमार्थाचाच भाग आहे असं श्री महाराजांचं सांगणं आहे. आहे त्यात समाधान मानलं म्हणजे उपासनेवर लक्ष केंद्रित करता येतं. आहे त्यात समाधान म्हणजे कोणत्याही परिस्थितीत वृत्तीचं समाधान. असं वृत्तीचं समाधान असणं ही भगवंताच्या कृपेची खूण आहे असं श्री महाराज सांगतात. आहे त्यात समाधान मानणं म्हणजे आपल्याला जी कुठली आर्थिक, सामाजिक, बौद्धिक, शारीरिक आणि आध्यात्मिक परिस्थिती प्राप्त झालेली आहे ती सर्वप्रथम स्वीकारणं आणि कोणत्याही बाबतीत दुसऱ्याला प्राप्त झालेल्या परिस्थितीशी आपल्या परिस्थितीची तुलना न करणं. तुलना केली की समाधान भंग पावतं. आपल्यापेक्षा अनुकूल परिस्थिती ज्याला प्राप्त झालेली आहे त्याच्याशी तुलना केल्यास आपल्या मनात न्यूनगंड उत्पन्न होतो, तर आपल्यापेक्षा प्रतिकूल परिस्थितीत असलेल्या व्यक्तीशी तुलना केल्यास अहंभाव उत्पन्न होण्याचा संभव असतो. अहंभावातून देहबुद्धी अधिक बळकट होते, दुसऱ्याला कमी लेखण्याची प्रवृत्ती वाढते. या सर्व गोष्टी वृत्ती अस्थिर करतात आणि उपासनेतून अपेक्षित असलेला परिणाम साधला जायला मर्यादा निर्माण होतात. म्हणून कोणाशीही तुलना करू नये, आहे त्यात समाधान बाळगावं असं श्री महाराजांचं सांगणं आहे. जी काही परिस्थिती प्रारब्ध योगाने वाट्याला आलेली आहे ती परमेश्वराची इच्छा आहे असं मनाशी पक्कं समजून राहावं आणि त्याचा उपासनेवर परिणाम होऊ देऊ नये. परमार्थाच्या प्रत्येक टप्प्यावर कोणाचाही द्वेष मत्सर करू नये असं श्री महाराज सांगतात. दुसऱ्याचा द्वेष आणि मत्सर करून आपलंच मन कलुषित होतं. आपल्यापेक्षा एखाद्याला अनुकूल परिस्थिती प्राप्त झालेली असेल म्हणून जर आपल्या मनात त्याच्याविषयी द्वेष किंवा मत्सर उत्पन्न झाला तर त्याच्या अनुकूलतेला तर काही बाधता पोचत नाही, उलट पक्षी आपल्या मनाच्या प्रतिकूलतेत वाढ होते. द्वेष मत्सराने भरलेल्या मनाच्या प्रतिकूल अवस्थेत उपासना शुद्ध भावनेने होऊ शकत नाही, ती भगवंतापर्यंत किंवा आपल्या सद्गुरूंपर्यंत पोहोचत नाही. म्हणून एका क्षणासाठी का होईना मनात जर एखाद्याविषयी द्वेष अथवा मत्सर उत्पन्न झाला तर तो लगेच काढून टाकावा. त्यासाठी परमेश्वराची आणि आपल्या सद्गुरूंची प्रार्थना करावी.
संत, सज्जन आणि सद्गुरू यांच्याविषयी मनात पूज्य भाव ठेवल्यामुळे परमार्थ साधतो याचा निर्वाळा श्री महाराज देतात. संतांवर पूर्ण विश्वास ठेवून राहावं. गुरुतत्व एकच असल्याकारणाने सर्व संतांविषयी मनात तितकाच पूज्य भाव ठेवावा. आपले सद्गुरू निराळे असले तरी सर्व साधू संतांविषयी तितकीच आदराची भावना ठेवावी. सगळे एकच आहेत, फक्त चेहरे वेगवेगळे आहेत ही जाणीव ठेवून राहावं. म्हणजे सर्व संतांची कृपा आपल्यावर राहते. सद्गुरू आपल्याला सांभाळत असतातच, पण कोणत्या संताच्या अधिकारात कोणता विषय येतो हे आपल्याला माहीत नसतं. म्हणून पूर्ण आदर बाळगूनच राहावं. आपल्याकडून अनावधानाने का होईना पण संत सज्जनाचा अनादर झाला तर आपल्या सद्गुरूंना तो आवडणार नाही हे ध्यानात ठेवून राहावं. आणि सगळ्यात अंतिम गोष्ट म्हणजे सदोदित नामस्मरण करीत राहावं. नामस्मरणाने चित्तशुद्धी होत जाते. आपले दोष आपल्याला कळून येऊ लागतात, बुद्धीची स्थिरता लाभते, परमेश्वराविषयी आणि सद्गुरूंविषयी दृढ श्रद्धा उत्पन्न होते, अभिमान गळत जाऊ लागतो, हवं नकोपणाची भावना क्षीण होत जाते, प्रारब्धाने घडणाऱ्या गोष्टी स्वीकारता येतात. एखाद्याकडून आपल्याला त्रास होत असेल तर त्या त्रासाचा फारसा मनावर परिणाम होऊ न देता बुद्धी स्थिर ठेवून मन नामात गुंतवून ठेवता येऊ लागतं आणि मनाचा भाव अधिक अधिक शुद्ध होत जातो. अशा पद्धतीने अंतःकरण शुद्ध झालं की परमार्थ सोपा बनतो, हे श्री महाराजांचं सांगणं आहे. 2. भगवंताच्या अखंड स्मरणात परमार्थ साधावा. श्री महाराज सांगतात, परमार्थाचे मुख्य साधन शक्यतो न चुकू द्यावे अनुसंधान, मुखी करावे नामस्मरण, हृदयी भगवंताचे ध्यान. भगवंताला दृष्टीआड होऊ न देणं हीच भक्ती, हेच अनुसंधान, हाच परमार्थ आहे. आतमध्ये भगवंताचं अनुसंधान ठेवून बाहेर वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करील त्याला परमार्थाचा अनुभव फार लवकर येईल. या जगात सर्व दृष्टीने पूर्ण असा एक भगवंतच आहे. तेव्हा नेहमी त्याच्या सान्निध्यात म्हणजेच त्याच्या नामात राहण्याचा प्रयत्न करावा. ज्याला भगवंताच्या नामाची खूण मनापासून समजली त्याच्या जन्माचं सार्थक झालं, त्याचा परमार्थ सफल झाला आणि त्याला जगात मिळवायचं बाकी असं काहीच राहिलं नाही. परमार्थ हे ध्येय ठेवून सुलभ असं साधन जे की नामस्मरण ते अखंड करावं. समई लावली पण तेल वरचेवर न घातलं तर ती विझेल. स्मरणरूपी तेल वारंवार घालावं, मग परमार्थरूपी दिवा कायम राहील. सगुण भक्ती करावी, भक्तीने नाम घ्यावं, नामात भगवंत आहे असं जाणावं आणि भगवंताचं होऊन राहावं. हाच परमार्थाचा सुलभ मार्ग आहे. साधू संतांनी अतिशय परिश्रम घेऊन आणि स्वतः अनुभव घेऊन हा मार्ग आपल्याला दाखवून दिला आहे. आपलं वागणं असं असावं की भगवंताची आस मनामध्ये वाढत जाऊन तिचं पर्यवसान ध्यासामध्ये व्हावं.
जगात भगवंता वाचून सत्यवस्तू नाही ही ज्याची निष्ठा तोच खरा योगी, ज्ञानी आणि परमार्थी समजावा. 3. नामावर बळकट श्रद्धा ठेवून परमार्थ करावा. श्री महाराज सांगतात, आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचं स्मरण नाही. भगवंताचं स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही. शहाण्या माणसाने उगीच विकल्प न लढवता भगवंताचं स्मरण ठेवायला आरंभ करावा. खरा परमार्थ इतका सोपा आहे, पण तो कोणत्या मार्गाने करावा हे समजलं पाहिजे. गाठ सोडवण्यासाठी कोणती दोरी ओढायची हे कळलं पाहिजे, नाहीतर जास्तच गुंतागुंत होते. तसंच परमार्थाचं आहे. खरोखर परमार्थ अत्यंत सोपा आहे. विद्वान लोक तो उगीचच अवघड करून सांगतात. पारमार्थिक प्रगतीच्या मार्गात प्रत्येक व्यक्तीच्या ज्या ज्या गुणदोषामुळे अडथळा येतो ते गुणदोष दूर करून भगवंताचं नाम प्रगतीचा मार्ग मोकळा करते. 4. अभिमान रहित होऊन भगवंताला शरण जाणं हाच परमार्थ आहे. श्री महाराज सांगतात, भक्त म्हणजे भगवंताचं होऊन राहणं. त्याला शरण गेल्याशिवाय त्याचं होताच येत नाही. अभिमान ठेवून त्याचा भक्त आपल्याला कधीच होता येत नाही. प्रथम अभिमान कसा नाहीसा होईल हे पाहावं. मी करतो ही भावना टाकून देऊन सर्व काही तोच करत आहे आणि त्याची इच्छा असेल तोपर्यंत आपल्याकडून तो करून घेत असतो ही भावना ठेवून वागावं. म्हणजे आपोआपच विषयाची आसक्ती कमी होऊ लागते आणि सर्व कर्म देवालाच अर्पण होतं. मी करता आहे ही भावना गेल्याशिवाय परमार्थ करता येणं शक्यच नाही. ज्याच्यापासून माया उत्पन्न झाली त्याला शरण जावं. कर्तेपणा टाकावा म्हणजे त्याला शरण जाता येईल. माझेपणाने मिरवता आणि अभिमान कायम ठेवता मग भगवंताला शरण कसं जाता येईल? अभिमानाने कोणतंही कृत्य केलं तर ते नाही भगवंताला पोचत. दानधर्म केला, धर्मशाळा बांधल्या, हे सर्व नाव होण्याकरता जर केलं तर त्याचा तुमच्या कल्याणाला काय उपयोग झाला? भगवंत जवळ न येता त्यामुळे अभिमान मात्र वाढतो. मीपणाने केलेलं काम नाही उपयोगी पडत. शरणबुद्धीने केलेलं काम हाच खरा धर्म. भगवंताला शरण जाणं सर्वात सोपं आहे. मी रामाचा झालो, जे जे होतं ते राम इच्छेने होतं असं जो म्हणतो त्याला निराळी सावधगिरी ठेवावी लागत नाही. आपण भगवंताला शरण जात नाही कारण आपला अभिमानच या शरण जाण्याच्या आड येतो. तपश्चर्येचं सर्वात शेवटचं फळ काही असेल तर परमेश्वराच्या ठिकाणी अनन्य भावाने शरण जाण्याची बुद्धी होय. ती बुद्धी आपल्याला झाली पाहिजे. हीच परमार्थातली अत्यंत श्रेष्ठ गती आहे. आपण भगवंताला शरण गेलो तर तो आपल्याला हातचा कधी सोडणार नाही. 5. परमार्थात प्रत्येकाला नामाशीच यावं लागेल.
श्री महाराज सांगतात, ज्याने शाश्वत सुख मिळवलं, जे मायेच्या पकडीतून सुटण्याचा मार्ग दाखवतं, तेच खरं तत्त्वज्ञान होय. एक भगवंतच फक्त सत्यस्वरूप आहे. त्याच्यासाठी जे जे करणं ते तेच सत्य होय. किनाऱ्यावरून पाण्याकडे जाताना अशी एक जागा येते की तिथे वाळू संपते आणि पाणी सुरू होतं. म्हणजे त्या रेषेच्या अलीकडे वाळू आणि पलीकडे पाणी असतं. ही मधली स्थिती म्हणजे तुर्यावस्था होय. इथे मी ब्रह्म आहे अशी जाणीव राहते. निर्गुण परमात्मा आणि ही सगळी सृष्टी यांना जोडणारी साखळी असेल तर तो ओंकार होय. म्हणून परमार्थामध्ये कोणत्याही साधनाने जडाचा निरास करता करता शेवटी ओंकारापर्यंत येऊन थांबावं लागेल. म्हणजे प्रत्येकाला नामाशीच यावं लागेल. परमार्थाच्या अनेक साधनात आपल्याला अनुकूल आणि माफक असं नामस्मरण हेच एक उत्तम साधन आहे. तेच करावं आणि आनंदाने राहावं. 6. नुसत्या कर्माने परमार्थ साधत नाही. करता मी नाही हे समजलं म्हणजे सर्व साधतं. श्री महाराज सांगतात, खालच्या प्राण्यांना आपले विकार आवरण्याचा विचार नसतो, पण मनुष्याला चांगलं वाईट कळतं. त्याला सारासार विचार करण्याची शक्ती आहे. ही त्याच्यावर भगवंताची कृपाच आहे. कर्ममार्ग सांभाळताना करता मी नव्हे ही भावना सांभाळणं जरूर आहे. 7. परमार्थात भक्ती म्हणजे परमात्म्याची आवड असा अर्थ आहे. भगवंतावर अकारण प्रेम करणं याचं नाव परमार्थ. श्री महाराज सांगतात, व्यापक दृष्टीनं पाहिलं तर भक्ती म्हणजे आवड. परमार्थात भक्ती म्हणजे परमात्म्याची आवड असा अर्थ आहे. विषयाची आवड ही देहबुद्धीला धरून देहबुद्धी वाढवणारी आणि स्वार्थी असते. ही कमी झाल्याशिवाय परमात्म्याची आवड म्हणजे भक्ती उपजणं शक्य नाही. याकरता भक्तिमार्गातली पहिली पायरी म्हणजे मोबदल्यारहित निष्काम निस्वार्थ परमात्मा स्मरण करणं आणि शेवटची पायरी म्हणजे स्वतःला विसरणं. 13 कोटी जप केला म्हणजे रामदर्शन होतं असं म्हणतात. याचा अर्थ 13 कोटी जप व्हायला रोज 10-12 तास याप्रमाणे जवळजवळ 12 वर्ष लागतात. इतका सतत ध्यास लागला म्हणजे ते रूपच तो होतो. नाम कधीच वाया जात नाही. केव्हा केव्हा एखाद्याला दर्शन होत नाही तेव्हा त्याचं नाम दुसरीकडे खर्च झालं असं समजावं. मग ते विषय प्राप्तीकरता असेल किंवा त्याचं पूर्वपाप घटत असेल. 8. परमार्थ हेच एक ध्येय असेल तर संतांच्याच ग्रंथांचा अभ्यास करावा. श्री महाराज सांगतात, संतांचं ज्ञान स्वतंत्र असतं, ते साक्षात भगवंतापासून आलेलं असतं. संतांनी हौसेने किंवा विद्वत्ता दाखवण्यासाठी ग्रंथ लिहिले नाहीत, तर आपल्यासारख्या जडजीवांचं कल्याण व्हावं ही तळमळ त्यांना होती म्हणून त्यांनी ग्रंथ लिहिले. पोथ्या, पुराणं, सत्पुरुषांचे ग्रंथ यांचा आपल्या जीवनाशी निकटचा संबंध असतो.
अशा ग्रंथांमध्ये ज्याचा व्यवहारात उपयोग करता येतो असा वेदांत सांगितलेला असतो. आपल्याला सुचणार नाहीत इतक्या शंका समर्थांनी घेऊन त्यांची उत्तरं दासबोधात दिली आहेत. ग्रंथ वाचत असताना ध्येय जर परमार्थ प्राप्ती असेल तर त्यामध्ये कोणतं साधन सांगितलं आहे इकडे लक्ष असावं. परमार्थ हेच एक ध्येय असेल तर संतांच्याच ग्रंथाचा अभ्यास करावा, त्याचं श्रवण मनन करावं. संतांचे ग्रंथ हे अगदी प्रिय व्यक्तीच्या पत्राप्रमाणे मन लावून वाचावेत. हा ग्रंथ माझ्याकरता सांगितला आहे, तो कृतीत आणण्याकरता आहे, ही भावना ठेवून वाचन करावं. त्यावरची टीका वाचताना मूळ ग्रंथाचा मतितार्थ लक्षात आणावा. वाचनाचं मनन झालं पाहिजे. मनन झालं की ते आपल्या रक्तात मिसळतं. वाचन आणि साधन बरोबर चालावं. मग साधकाला वाचनापासून खरा अर्थ कळतो, आनंद मिळतो. ग्रंथ लिहिणाऱ्याची तीव्र इच्छा असते की त्याप्रमाणे लोकांनी आचरण करावं. आपण आधी आपल्या साधनाचा निश्चितपणा करावा आणि नंतर पोथ्या पुराणं ऐकावी. पोथ्या पुराणांमध्ये दोष नाही, पण सांगणारा आपलं काहीतरी त्याच्यामध्ये घालून सांगतो आणि ते बाधक ठरतं. कर्तव्याची जाणीव आणि भगवंताचं अखंड अनुसंधान हे सर्व पोथ्यांचं सार आहे. परमार्थ न ऐकणारा दोषी आहे, पण तो ऐकत नसताना त्याला सांगणारा त्याहून दोषी समजावा. आपल्या गुरूंनी सांगितल्याप्रमाणे वागणं हाच आपला परमार्थ समजावा. संतांचं मन त्यांच्या ताब्यात असतं, स्थिर झालेलं असतं आणि ते सतत भगवंतापाशी असतं, म्हणून परमार्थात संतांचंच ऐकण्यात महत्त्व आहे. 9. अभिमानासारखा परमार्थाचा दुसरा मोठा शत्रू नाही. श्री महाराज सांगतात, अभिमानासारखा परमार्थाचा दुसरा मोठा शत्रू नाही. तो दिसत नसल्यामुळे केव्हा आणि कसं डोकं वर काढील याचा पत्ताच लागणार नाही. चित्तशुद्धीच्या मार्गात सर्वात मोठी धोंड कोणती असेल तर ती अभिमानाची आहे. त्याच्या कचाट्यातून सुटण्याचा मार्ग म्हणजे सद्गुरूंना अनन्य भावे शरण जाऊन अभिमानाच्या तावडीतून सोडवण्याबद्दल त्यांची सतत प्रार्थना करणं हा होय. ज्याप्रमाणे किडकं आणि चांगलं एकत्र आलेले धान्य आपण सुपात घालून पाखडतो, किडकं धान्य बाहेर उडवून लावून मागे उत्तम धान्य शिल्लक ठेवतो, त्याप्रमाणे भगवंताची भक्ती करता करता भगवत प्राप्तीशिवाय इतर होणाऱ्या इच्छा काढून टाकण्याचा क्रम ठेवावा. म्हणजे कालांतराने भगवंताकरताच भगवत प्राप्ती अशी भावना दृढ होत जाईल. चांगलं कर्म परमार्थाच्या आड येत नाही असं थोडंच आहे. वाईट कर्म आपल्याला सांगण्याची तरी लाज वाटते, पण सत्कर्म आपण अभिमानाने ज्याला त्याला सांगत सुटतो. दुष्कर्मामुळे पश्चात्ताप होऊन एकदा तरी भगवंताची आठवण होईल, परंतु सत्कर्माचा अहंकार चांगल्या माणसालाही कुठे नेऊन सोडील याचा पत्ता लागणार नाही. जगातल्या मोठेपणात मुळीच सार्थक नाही. खरा मोठेपणा नसताना उगीच मोठेपणा वाटणं हा तर फार मोठा घात आहे.
विष हे आमटीत घातलं काय किंवा भाजीत घातलं काय, दोन्ही त्याज्यच. त्याप्रमाणे अभिमान व्यवहारात असला काय किंवा पारमार्थिक साधनात असला काय, दोन्ही त्याज्यच. आपण सात्विक कृत्य करतो पण त्याचा अभिमान बाळगतो. सात्विक कृत्य चांगली खरी, पण त्यात अभिमान ठेवला तर फार वाईट. एक वेळ वाईट कृत्य परवडली, केव्हा तरी पश्चात्ताप होऊन मुक्तता तरी होईल, पण सात्विक कृत्यातला अभिमान केव्हा निघणार? मी आपतेष्टांना मदत केली आणि आपतेष्ट म्हणू लागले की यात याने काय केलं, परमात्म्याने त्याला दिलं म्हणून त्याने मदत केली. इथे वास्तविक पाहता परमात्मा त्यांना आठवला आणि मी मात्र मी दिलं असा अभिमान धरून बसलो. परमात्म्यांनी त्यांना माझ्या हातनं दिलं हीच सत्यस्थिती असताना मला अभिमान वाटण्याचं कारण काय? म्हणून परमात्म्याच्या इच्छेने सर्व घडतं ही भावना ठेवावी. परमेश्वराला अनन्य शरण होऊनच त्याचं नाम घेत जावं. पुष्कळ वेळा आपण साधन करू लागलो म्हणजे आपल्याला अभिमान चढू लागतो, त्यामुळे साधन व्यर्थ होतं. अनन्यतेला पैसा लागत नाही, विद्या लागत नाही, त्याला फक्त आपली अभिमान वृत्ती बाजूला ठेवावी लागते. भगवंताचं होण्यासाठी अंगी लीनता आली पाहिजे. लीन माणसाला भगवंत लवकर साधेल. 10. ज्याला विषयांची गोडी असते त्याला नाही परमार्थाची गोडी लागत. श्री महाराज सांगतात, विषयी लोक प्रपंचात रंगून जाऊन साधू संतांची निंदा करतात. त्यांना मीच काय तो एक शहाणा मोठा असा अभिमान असतो, पण त्यांच्यापेक्षा लक्षावधी शहाणे आणि श्रीमंत जगात आहेत हे ते जाणत नाहीत. ते खालच्या लोकांकडे पाहतात आणि त्यांच्याहून मी श्रेष्ठ आहे असं म्हणतात. परमार्थात सुसूत्रता आहे, व्यवहार न सोडावा, पण विषयाकडे गुंतणारी आपली वृत्ती भगवंताच्या आड येते म्हणून तिला भगवंताकडे गुंतवावं. आपण काही एका निश्चित कार्याकरता जन्मलो आहोत, ते म्हणजे मनुष्य देहात परमात्म्याची ओळख करून घेणं हे होय. परंतु आपण विषयात पडल्यामुळे परमार्थाची ओळख विसरलो, विषयातच आनंद मानू लागलो आणि त्यातच सुख मिळावं अशी आशा करत राहिलो. पण विषयात जर खोटे तर त्यापासून सुख तरी कसं मिळणार? आणि जे सुख मिळतं तेही अंती खोटंच ठरतं. म्हणून विषयापासून आपण विरक्त व्हावं तेव्हाच भक्ती करता येते. विषयाचा उपभोग घेताना आपलं मन त्यामध्ये रंगून जातं आणि त्याचं सुखदुःख निस्तरताना मात्र आपली भ्रमिष्ठासारखी चित्तवृत्ती होते. आपल्याला झालेला भ्रम नाहीसा करायला तीन गोष्टी आवश्यक आहेत. एक सद्विचार, दुसरं नामस्मरण आणि तिसरी सत्संगती. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.